मग पोर्तुगीज असो, डच असो, फ्रेंच असो, इंग्रज असो, मोगल असो आणि जे जे लोक या ठिकाणी राज्य करायला आले, त्यावेळेला इथल्या अभिजन वर्गानं त्यांच्या राज्यसत्तेमध्ये सहभाग घेतलेला आहे. बहुजन वर्गाचं शोषण होत होतं, त्यांच्या बहुबेटी सुरक्षित नव्हत्या आणि अन्याय, अत्याचार याला वाचा फोडण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना वडील सरदार असताना, नोकरीमध्ये असताना सुद्धा मोगलाच्या विरुद्ध बंड करून शिवशाही निर्माण करावी लागली. अभिजन वर्ग आहे तो सत्तेमध्ये आहे जिथे तिथं. मग ती मोगलाची सत्ता असो आणि कोणाची इंग्रजी सत्ता असो आणि कोणाची सत्ता असो, त्याच्यामध्ये ह्यांनी काय केलेलं आहे? या देशावरती राजसत्तेमध्ये कब्जा मिळवलेला आहे. महिलांच्या शिक्षणाच्या पाठीमागे ज्योतिराव फुले का दाबले? तर बाबासाहेबांनी त्याचं उत्तर अनएलिशन कास्टमध्ये दिलेलं आहे. देश नकाशावरून कधीही मिटू शकतो. मग तुम्ही म्हणाल, भारत देश कसा काय मिटला नाही? तर भारत देश न मिटण्याचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं संविधान. या संविधानामुळं आजही देश टिकून आहे. यांचं उत्पन्न त्यावेळेला 18,000 रुपये होतं, त्यावेळेला ज्योतिराव फुल्यांचं उत्पन्न 1,20,000 होतं.
Bhagidari Dastak, भारत की आवाज.
या देशाचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर इतिहास काय आहे? तर या देशामध्ये जे मूळचे राज्य करणारे इथले जे लोक होते, त्या लोकांना हटवलं गेलं आणि विदेशी लोकांनी या देशावरती प्रत्येक वेळा राज्य केलेलं आहे. मग पोर्तुगीज असो, डच असो, फ्रेंच असो, इंग्रज असो, मोगल असो आणि जे जे लोक या ठिकाणी राज्य करायला आले, त्यावेळेला इथल्या अभिजन वर्गानं त्यांच्या राज्यसत्तेमध्ये सहभाग घेतलेला आहे. तुम्ही शिवशाही बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची का निर्माण करायला लागली? कारण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा इथला जो बहुजन वर्ग आहे तो सल्ला जात होता. बहुजन वर्गाचं शोषण होत होतं, त्यांच्या बहुबेटी सुरक्षित नव्हत्या आणि अन्याय, अत्याचार याला वाचा फोडण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना वडील सरदार असताना, नोकरीमध्ये असताना सुद्धा मोगलाच्या विरुद्ध बंड करून शिवशाही निर्माण करावी लागली. आणि मग शिवशाही निर्माण केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ बघा कोण आहे, तर त्या अष्टप्रधान मंडळामध्ये सुद्धा अभिजन वर्ग आहे, ब्राह्मण वर्ग आहे. आणि औरंगजेब बघा, त्या औरंगजेबाचा आता इतिहास चालला होता, तर औरंगजेबाचे सुद्धा साथीदार त्याच्या राज्यसत्तेमध्ये कारभार चालला, तिकडं सुद्धा ब्राह्मण वर्ग आहे. म्हणजे जो अभिजन वर्ग आहे तो सत्तेमध्ये आहे जिथे तिथं. मग ती मोगलाची सत्ता असो आणि कोणाची इंग्रजी सत्ता असो आणि कोणाची सत्ता असो, त्याच्यामध्ये ह्यांनी काय केलेलं आहे? या देशावरती राजसत्तेमध्ये कब्जा मिळवलेला आहे. आणि राजसत्तेमध्ये हा वर्ग असल्यामुळं हा वर्ग धार्मिक सत्ता जी त्याची आहे ती मोकळी आहे आणि मोकळी धार्मिक सत्तेच्या आधारावर इथल्या बहुसंख्य अशा बहुजन वर्गावरती त्यांनी आधिपत्य ठेवलेलं आहे, त्यांना शोषण केलेलं आहे. आणि ज्योतिराव फुलेचं जे शोषण तिथं झालेलं आहे ते याच माध्यमातून झालेलं आहे. म्हणून ज्योतिराव फुलेंनी ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ या ठिकाणी उभी केली. आणि ज्योतिराव फुलेंच्या लक्षामध्ये आलं की आपल्याला संघर्ष केल्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे, तर समता प्रस्थापित झाली पाहिजे, सामाजिक समता. आणि सामाजिक समतेसाठी सत्यशोधक आंदोलन उभा केलं. आणि यातून बाहेर पडण्यासाठी शिक्षण महत्वाचं आहे. कारण शिक्षण का महत्वाचं आहे, तर शिक्षणानं जागृती निर्माण होईल, विजिलंट वर्ग तयार होईल, शत्रूची ओळख होईल, नेमकं काय चाललंय हे समजेल. म्हणून ज्योतिराव फुलेंनी शिक्षणाला पाठिंबा दिला. आणि विशेष करून महिलांच्या शिक्षणाच्या पाठीमागे ज्योतिराव फुले का दाबले? तर बाबासाहेबांनी त्याचं उत्तर अनिलेशन कास्टमध्ये दिलेलं आहे, जातीचं निर्मूलन. फुले हे माळी समाजातनं होते. खरं जाती व्यवस्था ही राष्ट्रवादाला घातक आहे. ज्या देशामध्ये जाती व्यवस्था आहे, या देशामध्ये 6,500 जाती होत्या. बाबासाहेबांनी अनिलिशन कास्टमध्ये जाती व्यवस्था संपवली पाहिजे जर राष्ट्र उभा करायचा असेल. आणि म्हणून बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशनल लेवलला 6,500 जाती, म्हणजे एका ह्याच्यामध्ये परत 12.5% पोट जाती, अशा 75,000 जाती त्याला मल्टिप्लिकेशन केल्यानंतर बाबासाहेबांनी त्या SC, ST, OBC अशा तीनच क्लासमध्ये संपवून टाकल्या होत्या. पण इथल्या षडयंत्रकारी अशा शासक जातीच्या व्यवस्थेनं परत शाळेमध्ये गेल्यानंतर तिथं शाळेच्या दाखल्यावरती बाबासाहेबांनी तर जात लिहिली, त्यामुळं परत कुठंतरी जात ती जिवंत राहिली. ज्या देशामध्ये जात असते त्या देशामध्ये राष्ट्रवाद असू शकत नाही. त्या देशामध्ये वाद असतो, भांडणं असतात, झगडे असतात. हा देश नकाशावरून कधीही मिटू शकतो. मग तुम्ही म्हणाल भारत देश कसा काय मिटला नाही? तर भारत देश न मिटण्याचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं संविधान. या संविधानामुळं आजही देश टिकून आहे. जरी टिकून जरी असला तरी आतल्या आतमध्ये खलबल आहे, आतल्या आतमध्ये खलबल आहे, गोंधळ आहे. रोज प्रत्येकाच्या जीवनामध्ये शेकडो समस्या आहेत, रोज मोर्चे निघत आहेत. अन्न, वस्त्र, निवारा याच्या संदर्भामध्ये अन्न, वस्त्र, निवारा याच्या संदर्भामध्ये मूलभूत गरजांच्या बाबतीमध्ये या देशामध्ये संघर्ष करावा लागत आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या काळामध्ये त्यांचा मित्र परांजपे नावाचा मित्र होता या सदाशिव पेठेमध्ये आणि ह्या परांजपेच्या लग्नाच्या वरातीमध्ये जात असताना महात्मा ज्योतिराव फुले आपल्या मित्राबरोबर, महात्मा ज्योतिराव फुले सुद्धा घरचे चांगले श्रीमंत होते, आपल्या मित्राच्या लग्नामध्ये चांगला उच्चभ्रू असा पोशाख करून ते आपल्या मित्र मंडळीबरोबर चालले होते. अशा वेळेला त्या लग्नाच्या वरातीमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांना धक्काबुक्की करून बाहेर काढलं गेलं. महात्मा ज्योतिराव फुलेंचा जातीच्या आधारावर अपमान केला गेला. समस्त त्यावेळच्या ब्राह्मणांनी सांगितलं, ही ब्राह्मणाची वरात आहे आणि तू शूद्र जातीतून एक माळी आहेस आणि तू आमच्या बराबरीला चालू शकत नाहीस. मग त्या वरातीतून हकलून दिल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले वडिलांकडे आले. वडील त्यावेळचे उद्योग व्यवसायामधले मोठी हस्ती होती. त्यांच्या कुटुंबाच्या व्यवसायाचं जर वर्णन करायचं झालं तर रतन टाटा यांचं उत्पन्न त्यावेळेला 18,000 रुपये होतं. त्यावेळेला ज्योतिराव फुल्यांचं उत्पन्न 1,20,000 होतं. म्हणजे ज्योतिराव फुलेचं कुटुंब हे रतन टाटापेक्षाही मोठं होतं या देशामध्ये. आणि अशा प्रतिष्ठित व्यवसाय करणाऱ्या कुटुंबातला ज्योतिराव फुले हा मुलगा, या मुलाच्या बाबतीमध्ये असा अपमान केला जातो. आणि मग ते ज्योतिराव वडिलांना हा प्रश्न विचारतात. तेव्हा वडील ज्योतिरावांना सांगतात, तू हे मनाला फारसं लागून घेऊ नकोस, ही व्यवस्था अशी आहे आणि हे डोक्यातनं काढून टाक. पण हा झालेला अपमान ज्योतिराव फुल्यांना फार सललेला आहे, त्यांचा त्या ठिकाणी परिवर्तन झालेलं आहे. आणि ज्योतिराव फुले हे चिंतनशील होते, क्रियाशील होते. आणि मग याच्यावरती ज्योतिराव फुलेंनी चिंतन केलं, अभ्यास केला आणि ज्योतिराव फुलेंच्या अभ्यासामध्ये, समीक्षेमध्ये ज्योतिराव फुले कारणापर्यंत पोहोचले. कारणापर्यंत पोहोचल्यानंतर ज्योतिराव फुलेंनी काय केलं? 1873ला आपल्याला जी समज आली त्या समजेच्या आधारावरती सत्यशोधक चळवळ नावाची एक संघटना निर्माण केली.